नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज मी लावणार आहे मिरची. तर बघा, असं रोप आणलं होतं, मिरचीचं रोप, आणि इकडे वांग्याचं रोप आणलेलं आहे. तर आता मी वांगं आणि मिरची लागवड करणार आहे. आणि इकडे बघा, मी उडीद लावलेला आहे साईडला. आणि इकडे उडीदच्या शेजारी मी इकडे 3 दोऱ्या ठिबकच्या सोडलेल्या होत्या मिरचीसाठी. तर आता या ठिबकवरील आपल्याला मिरची लागवड करायची. तर मी अगोदर मिरची लागवड करते आणि वांगं ते नंतर लावणार आहे. तर आता आपल्याला इथं मिरची लागवड करायची आहे. तर मी इथं एक ड्रीप सोडून लावणार आहे. तर आता मी दोन दोन रोपं घेणार आहे. तर मी अशा प्रकारे दोन दोन रोपं घेणार आहे. आणि इकडे ठिबक पण चालू आहे. तर असं माती पॅक दाबायची, म्हणजे ते मिरचीचं रोप पटकन हिरवगार होईल. आता मी दोन लावले, त्याचं कारण असं की आपण प्रत्येक ड्रीपवर लागवड करतो. तर मी मधला जो ड्रीप आहे तो सोडणार आहे. आता पुढच्या ड्रीपवर मी लागवड करणार आहे, त्याच्यामुळे मी दोन दोन रोपं लावते. अशा पद्धतीने. आता मी अशाच प्रकारे पूर्ण मिरची लागवड करणार आहे आता. तर बघू शकता तुम्ही, छान असं मिरचीचं रोप होतं मस्त आणि लावायला खूप सोपं होतं, कारण छान असं वाढलेलं होतं, बारीक नव्हतं. बारीक रोप जर लावतो ना आपण तर त्याला खूप वेळ लागतो, पण हे थोडंसं मोठं होतं त्याच्यामुळे पटकन लावलं गेलं. तर बघू शकता माझ्या पाठीमागे खूप छान असं रोप लावलं गेलेलं आहे आणि आम्ही त्याला लगेच पाणी सोडलेलं आहे. बघू शकतो, म्हणजे पाण्यामुळे काय होतं, पटकन हिरवगार होईल, कोमावणार नाही. जर पाणी नाही सोडलं तर आपण पहिले जुनं लोक म्हणजे चुवा म्हणायचे, ते चुवा सोडायचं म्हणजे थोडं थोडं पाणी टाकायचे. तर आम्ही तसं नाही केलं, आम्ही डायरेक्ट मोटर चालू केली आणि पाणी सोडून दिलेलं आहे आता ठिबकच्या साहाय्याने. आणि अशा प्रकारे आज आमचं काम सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.
तर बघा, मी आज आली होती शेतामध्ये मिरची लागवड करण्यासाठी आणि नंतर मग म्हटलं थोडासा आराम करून घेऊ. मिरची लागवड झाल्यानंतर मी थोडी बसलेली होती आणि इथंच मला एकदम लक्षात आलं की आपल्या शेतामध्ये भोकरचं झाड आहे, तर आपण बघू. तर मी इकडे आल्यावर तर एवढा आनंद झाला मला. बघू शकता, खूप छान आहेत भोकर मस्त आणि पिकलेली आहेत, पूर्ण पिकलेली आहेत भोकर, एकच नंबर आहेत. आणि आपण हे खाऊ शकतो, कच्चे पण खाऊ शकतो आणि भाजी पण करू शकतो. तर बघा कसे छान पिकलेले आहेत आणि मी मिरची लावता लावता आली होती म्हणून माझी मातीचे हात भरलेली आहेत. तर खूप छान आहेत बघा, मस्त एकच नंबर लागत आहेत. तर आता आपल्याला तोडायचे आहेत ते मस्त आणि आपण घरी मस्त भाजीसुद्धा बनवू त्याची. वा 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 वा, एकच नंबर आहे. तर भरपूर दिवसापासून मला माझ्या डोक्यात होतं की आपण एक दिवशी भोकरची भाजी बनवू, तर आज तो योग आलेला आहे. आणि मी खाल्लं ते, तर खूप चिकट लागतंय तोंडाला ते, अक्षरशः मला बोलता येत नाही एवढं चिकट लागतंय ते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझं चॅनल नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.